तर हे बघा, हे मेन गेट, इथं कारंजा उडत असत्याल. इथं आमची चिल्लर पार्टी. हे बघा, इथं आपला सनी देओल. सनी तिथं थांब, काय इथं थांब, फोटो काढते एक तुमचा. इकडं थांबा, इकडं पिशव्या कुणाच्या तिथं नका थांबू, इकडं थांबा. इकडं बघायचं असतं, फोटो काढाय कुठं थांबायचं असतं. हम्म, चला. तर बघा, वरनं माणसं आमचं काढतात ना, आम्ही हे करतोय.
लेवल
तर कसं झालेलं माहिती आहे का, पहिल्यांदा आल्यामुळं जरा माहीत नसल्यामुळं जरा अडचण होती. तर त्या दोघी जण तिकडं आहे त्या. थांबा, आपण इथं बघून जाऊ एकदा.
काढून टाकायची ना.
काय गं मी असलं
पेशव्यांची वंशावळ, म्हणजे त्यांच्या आजोबाच्या पंजोबांचं हे सगळ्यांच्या अगोदरचं नाव आणि सगळ्यात शेवटची पिढी ही असते.
राधाबाई
हम्म
पिढी म्हणजे असते ती पिढी तुला नुसतं फोटो काढला
असते. चला, कुठं
झेंडा
तिरंगी झेंडा.
कुठे गेलं?
अगं त्या कुठं गेल्या त्या आपल्याला सोडून? चल हो काय इथं एकदा थांब, इथनं एक फोटो काढते तुमचा.
कुठं इकडं झेंडा बी काढा.
हम्म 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 थांबा तिथंच. चल ये काय माझा काढ आता.
थांबतो तिथं त्यांच्या दोघाचा काढा, तुझं बी काढायचंय. आता ऐकलं का? हम्म.
काढले बाय फोटो. तर आम्हाला फेसबुक पेजला पण फॉलो करा. काय आम्हाला फेसबुक पेजला पण फॉलो करा, तिथं आम्ही आमचे छान छान फोटो काढलेले आहेत ना, ते दाखवणार आहे. काय बाय आम्हाला सोडून आला तुम्ही?
ते ग
चालत होतो. इथं काय काय आहे?
ते बी अजून काढलं.
हो की त्यांची जुनी घर आहे इथं पेशव्यांची.
कुणाची असले कसली घर
इथं काय काय आहे तेवढं सांगा बरं का. ही आपली जुनी घरं पहिली कशी होती त्या पद्धतीनं दिसायला लागलं.
आपली ही आपली ती का मम्मी? आपल्या सारखी.
शेळांची घरं असं आहे. जुनी घरं पहिले पडल्यावर कसे दिसतात तसं आहे आतून सगळं. पण मस्त फ्रेश गावाकडे असल्याने वाटायला लागलंय. लय बारक्यापणी इतिहास शिकलेली ते आता काय ध्यानात राहिलं नाही. हे काय आहे तेवढं आम्हाला सांगा बरं का कमेंटमध्ये.
काढलं की तिथं काय आहे ती? तिथं काय?
तर मी का नाही आता गुगलवर हे का नाही बघून येणार आहे आणि मग तुम्हाला त्याची माहिती सांगणार आहे. आपलं काय शिक्षण तेवढं जास्त झालेलं नाही, आपण एन्जॉय करायला फिरायला आलो, आपण काय कुणाची माहिती सांगायला आलेलो नाही, आहे का नाही? माहिती सांगायला नाही आल्यामुळं आपल्या माहितीच नाही तर माहिती सांगून काय फायदा आहे? अडाणी भोपळा देवानं दिलंय जीवन जगायला म्हणून आपलं जगायचं, जसं आलंय तसं, जन्म जसा घेतलाय तसंच माघारी जायचं, पण जीवनाचा आनंद घेऊन, आहे का नाही? नका का काय कळना पण बघायचं. हो का, इथं पण असं काहीतरी आहे. इथं खुर्च्या आहेत त्या कशाच्या तरी, आहे का नाही? खुर्च्या आहेत तिथं.
अरे ते तिथं खुर्च्या का लावल्या?
हम्म, आपल्याला माहितीचा माणूस नाही ना इथं, कोण माहिती देणार सांगणार.
मनी आहे.
तर बघा आता आम्ही इथून इकडल्या साईडला आलेलो आहे. हे असलंच आहे सगळीकडे. हे नेमकं काय भानगड आहे काय कळणार. तर चला आता आपण बघायला जाणार आहे. आता असं वाटायला लागलं इतिहासाच्या जमान्यामध्ये झाले असते मी तर बरं झालं असतं.
हा.
काय माहिती पिल्या, मला पण नाही माहिती. म्हणून भरपूर शाळा शिकायची काय पिलू, शाळा शिकल्यावर सगळं माहिती होतं.
ही उखळ आहे काय?
उखळ नव्ह ही. ये हो काय इथं वाचून बघू आपण.
थोरले माधव
हा म्हणजे कुणाचे घर होती ना ते आहे. थोरले माधवराव पेशवे यांचे निवासस्थान. एकसष्टच्या पानिपतच्या पराभवानंतर मराठी साम्राज्याला उभारी देणारे चौथे पेशवे श्रीमंत माधवराव यांचे साधेपणा दर्शवणारे निवासस्थान येथे होते.
माधव.
म्हणजे पहिलं त्यांचं घर इथं होतं. चला आपण बघूच.
घर कुठं आहे? इथं तर किती घर आहे पण
इथं त्यांचं घर होतं. मग हे असं वाचल्याशिवाय काय कळत नाही.
फक्त ते एक आहे.
हे त्यांचं घर होतं, पण आता ते घर इथं नाही, बहुतेक इथून इकडं होतं.
अरे फक्त ते एक आहे.
तर त्यांच्या घरातलं हे दाखवते. हम्म हम्म. हे दरवाजा असल नाही का नाही? हे त्यांचं मोठे मोठे राजवाडे. हे त्यांचं आंब्याचं झाड असल. हे त्यांचं आंब्याचं झाड असल आहे का नाही? हायला इथं बी आहे काय तर. हे बी खालचा मजला असेल आहे का नाही? खालचा माळवाद माळवाद असल. आता बघू हे कुणाचं घर आहे. असू दे, हे कुणाचं घर आहे? सदाशिव भाऊंचे निवासस्थान. सदाशिव भाऊ हे थोरले बाजीराव यांचे पुतणे आणि चिमाजी आप्पा थोरले बाजीराव यांचे बंधू.
एकच काय ग, एकाच नाही.
एकाहत्तर आहे, सतराशे एकसष्ट आहे. होय अरे बरं वाचून दाखव रे पिल्या तेवढं.
हम्म ते एका
ये इकडं वाचून दाखव हे काय आहे.
तिथनं ना तिथनं
हां हां तिथं पहिल्यापासून वाचायला दाखवायचं असतंय. मग बरं तिथून पुढं वाच खाली.
तिथनं
वाचलंय किती? हां
सदाशिवराव भाऊ हे थोरले बाजीराव यांचे पुतणे आणि जिमाची चिमाजी आप्पा थोरले बाजीराव यांचे बंधू यांचे पुत्र होत होत ते एक हात ये एक हजार एक हजार सतराशे एकसष्ट च्या पानिपतच्या लढाईत.
हे चिमाजी होते. सत्ता सतराशे लढाई. तर चला हे त्या ह्यांचं घर बघितलं आपण. आता ह्या दुसऱ्यांच्या घरी जाऊ, शेजारच्यांच्या घरी जाऊ.
त्यांचे हे का पिंजरा टाकलाय का तसलं पिंजरा जा
हम्म. तर ते असतात तर धरायचं, धरून ठेवायचं, कैदी धरायचं असतं.
नका.
हे कुणाचं तर घर आहे पण इथं काय ते लिहिलेलं नाही है ना. हे काय होतं?
हिर आहे मग काहीतरी.
हिर नाही, हे काय तर आहे. हम्म काय तर आहे.
हा, हे काय
वाड्यातील पाण्याचा महत्वाचा स्रोत असलेली ही विहीर, त्यावर बसलेले रहाट्याचे पाणी उचलले जात असे.
वाड्यासाठी पाण्याचा महत्वाचा स्रोत असलेली ही विहीर त्यावर बसलेला.
इथं कुठे विहीर आहे? तुला कुठे विहीर दिसते?
हा, ते मला वाटलं हिरच आहे.
विहीर व रहाट.
बघा ते विहीर आहे.
आम्ही व्हिडिओ बघतोय, बनवतोय का मग व्हिडिओ झाला हे कर.
मम्मी बघ इथं विहीर आहे. बघ इथं विहीर आहे.
विहीर आहे का तिथं?
हा.
हा हाय बघा इथं विहीर. हा बघा विहीर दिसले का? तरीच म्हणलं इथं वाचायला तर हाय, मग हे कुठं दिसना. हा म्हणजे इथं राहाट असन पहिलं आहे का ना, इथं राहाट असन. अयो इथं वाचन केलं आणि इथं म्हणजे माहिती सांगायला वाटत होतं कोणतरी आपल्या माहिती सांगत, पण माहिती सांगायला कोणच नव्हतं. तर ही
काय की माग आहे की
आहे का नाही विहीर आहे. आता वाजण्यासारखं आहे का इथं दुसरं काय?
ऐ की खाली की
हे दरवाजे त्यांच्या खोल्या असत्याला वाच.
काय काय की खाली हाय.
ए खाली जाऊन येऊ का?
ए चल ना.
फोटो काढ बरं, फोटो काढ. तर इकडनं आता आम्ही फिरून आलो आणि आता इकडं इकडं कारंजाचं आहे शोचं.
पप्पा
ए सण्या येऊ इथं थांबा थांबा, इथं फोटो काढते. काढ ना आमचा फोटो. हो हिथनं काढा, ह्याच्याबरोबर धर, आम्ही थांबतो तिघजण. ए करिश्मा ये इथं. काय पैसे थांब. तर इथं फोटो काढून झालं. इथं लय माणसं आल्या तर फिरायला. आता आम्ही इकडं चाललोय. पिल्या हे की वाचून दाखव आता.
मध्यवर्ती चौकाभोवतीचे
मध्यवर्ती चौका भोवतीलचे दा दालन.
दालन न्या वाच की
मला मनात येतं वाचायला आणि तसं नाही येत वाचायला. तू वाच बरं फटाफटा,
वाच की.
आपल्या वाचा येत नाही ते.
मला येतंय.
हम्म. तर ही इकडं त्यांच्या निवासस्थान बघितलं आपण, आलो इकडून.
वा सूर्यफुलाचं झाड तिकडून येणार असा.
हं. कुठून? तिकड नाही का? मग हे उलट सुलट होतंय का? तर इकडं उलट सुलट होतंय.
सगळं सेम.
तर आता आम्ही इकडनं चाललोय बघायला. हित नाही का? का एकदम पुढनं?
आणि इथनं चला.
हिथनं जायचंय का? हिथनं हे एकदा तिकडलं बघून येते की
तुम्ही गेला नाहीत का? सरडा आहे सरडा.
नाही? हे काय येते काय? रिटर्न येताना बघायचं.
रिटर्न येताना बघू. काहीच नाहीये ते तर काय नाहीये.
तिथं वाचलं असतं ना.
काय नाही वाचायला ती
इथं काय आहे? इथं वाचल्याशिवाय आपल्याला इथं लोक आहे. तर बघा आता आपण इथं आलोय, गोदूबाईचे निवासस्थान. गोदूबाई या पहिले पेशवे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ यांच्या भावजई होत्या. पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या शनिवारवाड्याच्या मूळ आराखड्यातच या मालमत्तेचा समावेश करून घेतला होता.
होता. गोदूबाईचे निवासस्थान.
हां, तर हे त्यांचं
कोणतर म्हणून
काय होतं तुम्ही बघा आता.
स्विमिंग पूल आहे. ओके पाण्याचा.
तर बघा ही आपण बघायला सुरुवात करतो, तुम्हाला लांबून दाखवते कारण प्रत्येक ठिकाणी जायला येत नाही. काय असं आहे. हे हौद आहे तर पाण्याचं,
वा टाके आहे.
हे हौद आणि ही टाकी पाण्याची आहे का नाही. इकडे काहीतरी असं हे गार्डन शो म्हणजे पहिल्या लोकां असं काय काय ह्याचं पण हे पाण्याच्या टाक्या. आता पहिलं कसं <laughs> हे असायचं, हे पहिल्या पाण्याच्या टाक्या असलेल्या बघा. हे पाणी ह्यातनं वाहून जायचं. अहो आत काढलेल्या आहेत लाईन ते. तर चला आपण ते बघितलेलं आहे, गोदूबाईचे निवासस्थान बघितलं आहे का नाही. हा बघा हे
मम्मी ते काय आहे काय माहित, पण हो बघ त्यांची
हे दगडांचं पण हे असं, हा हे बाहेरून आलं की इथं खुर्चीवर बसायचं,
आणि हे काय? मी मग
ते काहीतरी असल. मग सण्या पहिल्या काळात जन्माय पाहिजे होता, सण्याला माहिती पडलं असतं सगळं.
अरे हो काय
तिथं पण पाण्याच्या टाक्या ही काय पण असू शकतं.
टाकेले होते. मला वाटते सगळ्या सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या टाक्या होत्या.
हम्म
हे सगळ्यांच्या वेगळ्या टाक्या. चल इथं जाऊ.
हा असं बघायला हे ते असलं ना मस्त छान वाटतंय.
गणपती
हे हे आपल्या आपल्याला माहित नसतं.
गणपती ठेवतात वाटतं.
तिथं नाही काय वाचायला, तर चला मग पलीकडे जाऊ.
वाचायचं ह्याच्यात इकडे जाऊ नका. इथं बघा ना कसले लोकेशन भारी फोटोला.
हम्म हा, तू एकदम फॅन्टास्टिक दिसते.
मी कसं दिसते?
तर आपल्या दोघींचा एक फोटो काढू बशीतच दीदी. हा आमचा एक फोटो इथंच ह्याच्यावरच क्लिक करू ना.
मी असं फुल धरते. मी फुल लावलंय. इकडे बी एक, इकडे.